हाय गाईज, नमस्ते. मी स्वप्निता आणि welcome back to my channel. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग होणार आहे. मी इथे एक पार्सल ऑर्डर केलेलं मीशोवरून, ज्यामध्ये आहे बो क्लिप्स. येस, आता सध्या बो क्लिप्स किती ट्रेंडिंगमध्ये हे एक्स्ट्राचं सांगण्याची काही गरज आहे असं मला तर नाही वाटत. आणि 120 रुपयाला I think मी घेतलं होतं. 6 क्लिप्स येतात यामध्ये. कलर तुम्ही इथं बघूच शकताय, मी दाखवते आहे. आणि फॅब्रिक जे आहे ते I think satin fabric असतं ना, थोडंसं तसं आहे. खूप जास्त शायनी फॅब्रिक आहे आणि क्यूट, खरंच खूप क्यूट बो क्लिप्स आहेत. याला ना अशी मागे क्लिप येते जी तुम्ही अटॅच करण्यासाठी वापरू शकताय. तर याचाच वापर करून आज आपण बघणार आहोत खूप सोप्या 6 hairstyles. मग आता जास्तीची लांबड न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. आता माझं आयुष्य कितीही बेरंगी झालं असलं तरी सुरुवात मी नेहमी काळ्या रंगापासूनच करते, कारण काळा रंग माझा कायमचा कायमचा फेवरेट कलर आहे. तर ठीक आहे, सुरुवातीला ना तुम्ही एक कोणताही छान कंगवा घ्या आणि मिडल पार्टिशन करा आणि त्यानंतर आपल्या डोक्यावरची सगळी केसं गेली तरी चालतात, पण पुढची 4 जाता कामा नयेत, कारण ही 4 केसं पुढं आपल्याला लागतातच. त्यानंतर आपल्या क्राऊन सेक्शनवरचा छोटासा पार्ट घेऊन ना त्याला उलट्या डायरेक्शनने ट्विस्ट करायचा, पिंगा घालायचा केसाचा सोप्या भाषेत. त्यानंतर क्लिपने त्याला ना सिक्युअर करून घ्या छानपैकी. टाडान. आता माझं काम खूपच फास्ट असते, तुम्ही बघितलाच असाल, एका सेकंदात दुसरी बाजूसुद्धा तयार होती माझी. <laughs> आता तुमच्या आयुष्याचा परफेक्ट मॅच तुम्हाला सापडू दे अगर न सापडू दे, या विषयाला थोडंसं बाजूलाच ठेवा, पण तुमच्याकडे असणाऱ्या क्लिप्सला परफेक्टली मॅच होणारा टॉप मात्र तुमच्याकडे असायलाच पाहिजे, कारण कपडे आहे तर आपण आहे, नाहीतर या जन्मात काय अर्थ नाही खरोखर. <laughs> ठीक आहे, तर पुढे ना अगेन 4 केस पुढं सोडायची अजिबात विसरायची नाही प्रत्येक hairstyle मध्ये, कारण ती आपली स्त्रीची शोभा आहे. 4 केस पुढं असायलाच पाहिजेत. आता इथं दिसेनात म्हणून कन्फ्यूज होऊ नका, नंतर दिसतात तुम्हाला बघा. आता तुम्हाला जर हवं असेल ना, तुम्ही स्लीक hairstyle केला तरी चालेल, म्हणजे काय चापून चोपून पुढून विंचरायचं. मी थोडंसं ना मेसी लुक ठेवला होता, तर मागे ना साधी पोनी घालून फक्त एक आतून ट्विस्ट करायची अँड that's it.
त्यानंतर तिसरी आणि खूप सोपी hairstyle. आता जास्तीचं काही करायचं काम नाही आहे, मागं जी hairstyle केलेली ती सेमच ठेवल्या, पण जो ट्विस्ट आपण घातला होता ना तो ट्विस्ट उलटा करायचा आणि त्याचा एक बन क्रिएट करायचा. खूप म्हणजे खूप सोपी hairstyle आहे, तुम्ही इथं बघूच शकताय. 1 मिनिटसुद्धा लागत नाही ही hairstyle बनवायला. आणि रोज उठून सुटून आपल्या डोक्याला ताप होते की यार या ड्रेसवर आता कोणती hairstyle नवीन करायची. त्यामुळे या 6 hairstyle ना तुम्हाला ऑफिससाठी, कॉलेजसाठी परफेक्ट आहेत. आणि लुक ॲट दिस, लाल रंग भाई साहब शेवट दिसतो या सगळ्यांच्यावर. आता मी नवीन काहीतरी करणार आहे जे मी आजपर्यंत कधी केले असं मला तर नाही वाटत. आयुष्य तर अडकलेच, तो भाग वेगळा आहे, पण मी इथं आता केसं पण अडकवले एकमेकात. पण मला याची तर गॅरंटी आहे ना, ही केसं अडकून एक छान वेणी तर तयार झाली. आयुष्याचं ते पण काय होईना झाले यार. मी खरोखर सांगते, तुम्हाला जर वेणी घालायला येत नसेल ना तर दूर दूरपर्यंत तुमचा आणि संस्काराचा काही संबंधच नाही आहे. त्यामुळे वेणी घालायला अगोदर शिका. ही तर मी खूप सोपी मेथड दाखवलेली आहे आणि याच्यापेक्षा सोप्या मेथड मी माझ्या ऑलरेडी शॉर्ट्समध्ये दाखवलेल्याच आहेत. फक्त 2च पार्टिशन करायचे आणि ऑपोजिट डिरेक्शनला ट्विस्ट करायचे, विरुद्ध दिशेने ट्विस्ट करायचे आणि त्यानंतर अगेन ट्विस्ट, ट्विस्ट आणि ट्विस्ट. आयुष्यात ट्विस्ट नसेल तर चालेल, पण केसात ट्विस्ट हा असलाच पाहिजे. त्यानंतर रबर बँड घालून सिक्युअर करा आणि थोडंसं वरती खेचायचं, म्हणजे थोडं वॉल्यूम येतं आणि छान दिसतं. That's it. आता रबर बँडला झाकण्यासाठी आपण खूप छान बो घालायचा आहे त्याला. आणि ही झाली माझी 5वी hairstyle तयार. मला तर खूप आवडले. तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की मला सांगा. तर last but not the least, college आणि ऑफिस मुलींच्यासाठी परफेक्ट hairstyle आहे. काय नाही, एक मस्तपैकी पोनीटेल घालायची आहे आणि त्यानंतर त्याची वेणी घालायची, ब्रेड घालायची.
तयार. आता क्लिप तुम्ही वरती पण घालू शकताय किंवा जिथं आपण खाली रबर बँड घातला आहे तिथं पण घातला तरी चालेल, दोन्ही ठिकाणी छानच दिसते. Okay, that's it for today's video. भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःवर इतकं इतकं प्रेम करा. Bye bye.